मानधन आमच्या हक्काचं, प्रजाचं आमच्या हक्काचं. मानधन वाढ न देणाऱ्या अर्थमंत्र्याचं करायचं काय? मानधन वाढ न देणाऱ्या महिला बालकल्याण मंत्र्याचं करायचं काय? अरे बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, बोल. हात उठा के, हात उठा के मुख्यमंत्री पे, महिला बाल कल्याण मंत्री पे झंडा लेके जोर से बोल और जोर से.
आजचा हा मोर्चा या शासनाच्या विरोधामध्ये निषेध मोर्चा काढलेला आहे. या महिला सगळ्या काळ्या रंगाच्या साड्या घालून आले, काळे झेंडे घेऊन आले आहेत. माननीय मुख्यमंत्री, माननीय अर्थमंत्री, माननीय महिला बालकल्याण मंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांचा निषेध करायला इथं आले आहेत. आमची प्रमुख मागणी अशी आहे, आचारसंहिता लागण्यापूर्वी अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या भरघोस मानधनवाढीचा GR काढा, पेन्शनचा GR काढा आणि ग्रॅच्युटीचा GR काढा. जर का हा GR नाही काढला, 23 तारखेपासून आझाद मैदानावर कृती समितीचे नेते कॉम्रेड M. A. Patil निमंत्रका यांच्या नेतृत्वाखाली उपोषणाला बसणार आहेत, बेमुदत उपोषणाला. जोपर्यंत GR निघणार आहे, तो GR निघणार नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे. 25 तारखेला महाराष्ट्रातील सुमारे 50,000 महिला आझाद मैदानाला जेल भरो आंदोलन करतील, हे आम्ही सांगायला आलो आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्री येतात. त्या कार्यक्रमावर अंगणवाड्याच्या मागण्या मान्य होत नाही म्हणून सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांना जी जबाबदारी दिली आहे त्याच्यावर आम्ही पूर्णपणे बहिष्कार टाकणार आहोत. ही नोटीस आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आणि डेप्युटी CEO यांना देणार आहोत.